लांडे साहेबांचे सहकारी तसेच आज आपण ठाणे जिल्ह्यामध्ये या गावामध्ये माईताई लांडे लोकनियुक्त सरपंच केवाडी तसेच त्यांचा वाढदिवस आज त्यांच्या माहिती होत आहे त्यांच्या वाढदिवसाला आपण सर्वजण उपस्थित आहोत अध्यक्ष साहेबांनी जे आज निवेदन केलं कोकण दर्शन म्हणून एक त्यांनी सल काढली त्या ह्या वाढदिवसानिमित्त माहीत आईला माझ्या खेळी ग्रामस्थांच्या वतीने माझ्या मृत ग्रामपंचायत सावंतच्या वतीने माहीत आईला शुभेच्छा देतो जय दिवस दे दे आमच्या मुलींना वडिलांच्या समोर काका जर महिला आरक्षण जर आली तर माहीत आयला ती जाऊ शकत यानंतर किरण कारखान्याचे डायरेक्टर आपण आपलं व्यक्त करायचं हॅलो ही परंपरा चालवली ते आदिवासी समाजचे नेते आदरणीय ने देवरामसिंग लांडे साहेब ज्यांनी आदिवासी रक्षण आणि संरक्षण करण्यासाठी आपले आत्म आयुष्य वेचल आणि याही वर्षी त्यांनी एक औचित्य साधून आगळ्यागळ्या या ठिकाणी यात्रेच्या उपाय खऱ्या अर्थानं ही जेवढी माणसं आपली माणूस की या नाते विशेषता म्हणजे या ठिकाणी माहिती आपण म्हणते गावच्या लोकमुख सरपंच यांचा विशेषतः वाढदिवस या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि शुरागावच्या यात्रेच्या निमित्तानं की ज्यांनी घर हाताने आपलं आयुष्य आपल्या समाजासाठी रिजवलो आणि वाहूक करून घेतलं म्हणून याच ठिकाणी मी अधिकचा बोलणार नाही परंतु वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की महिला आणि तर आदरणीय केवळी गावच्या लोकनियुक्त सरपंच माहिती आहे नाडे या जिल्हा परिषदला आलो तर तुमच्या आमचे सर्वांचे नेते आणि ने, पुणे जिल्हा परिषद पुण्याचे माजी अध्यक्ष आणि देऊरामचे दे नांदे हे उमेदवार असतील तेव्हा विजयाची खात्री हीच या ठाणे जिल्ह्यामधून असे करतो की ठाणे जिल्ह्यातून घोषणा करतो की कोणी असं आरक्षण काही असो जेंट्सांना तरी माहीत आहे आणि पुरुषाला तरी लांडेच आहे आणि ही विजयाची घोषणा या ठाण्याची नागरिक करतो आणि माहीत आहे यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा लागतात शुभेच्छा देतो आणि त्यांचं पूर्ण आयुष्य शुभ स्थापना बरोबर जाऊ अशा प्रकारचं मन व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते आदिवासी समाजाचं वाद आणि त्यांचे स्थान असतात त्यांचे समाज परंतुप्रमाणे शाही वर्षी आपण या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण हजर राहिले त्याबद्दल स्वागत करतो दाने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण जवळजवळ पाच सहा वर्ष झाला आपण इथे येत असतो परंतु आमच्या मायतानींचा आम्ही गेल्या वर्षापासूनच गेले वाढदिवस साजरा करीत आलो आणि ह्या वर्षी पण साजरे करण्याची संधी आपल्या सर्व जणांना मिळाली त्याबद्दल खऱ्या अर्थाने माहीत आईंना नृत्य सरपंच सरपंच गावच परंतु माहिती माझ्या अगोदर ची वेळ परंतु माहिती खऱ्या अर्थाने समाज कार्य चांगल्या पद्धतीने करते शिकले माहीत आहे परंतु आपण दांडे साहेबांचा पावलो पासून आपण सर्व समाज त्यांचा पाठीशी उभा आहोत आणि इथून मोर सुद्धा त्यांनी काय सांगितलं का आरक्षणा ज्येष्ठ असेल किंवा हे असते म्हणजे स्त्री असेल किंवा पुरुष असेल परंतु आपण खऱ्या अर्थाने आपल्या आदिवासी समाजामध्ये खऱ्या अर्थाने इतकं कार्य कोणी करीत नाही परंतु लांडे साहेब हे करतात म्हणून आपण त्यांचा पाठीशी जे सांगतील त्याच्या पावलं पाऊल ठेवून आपण सर्वजण चाललं पाहिजे एवढी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि आमच्या माहीत आहे ना पुढचं आयुष्य सुख समोर जे जावं अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो वर्षाचे माजी अध्यक्ष आदिवासी समाजाचे नेते ज्यांची महाराष्ट्रामध्ये आदिवासी वादळाशी बोलत आहे त्यादरणी देवरामजी लाटे साहेब यांच्या सुनवाईचा आज वाढदिवस वार्षिक पाहता दरवर्षी हा वाढदिवस त्यांच्या वडिलांच्या घरी आदेश साहेब साजरा करतात अतिशय मोठं मन आहे आदिश साहेबांच वाहितला त्या अध्यक्ष असतील आदिवासी समाजामध्ये काम करत असताना अखंड महाराष्ट्रभर ज्यांनी वळख निचे आदरणीय साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व आदिवासी समाज मानव महिलांना शुभेच्छा देत असताना अध्यक्ष साहेबांच्या अपेक्षा माझी मुलगी विवाह झाल्यानंतर अगदी पहिल्याच वर्षी साहेबांनी सरपंच त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या अपेक्षा जिल्हा परिषदची जर उमेदवारी भेटली तर त्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं करावं अध्यक्ष साहेबांनी अशा पद्धतीने त्यांच्या या ठिकाणी अपेक्षा मी आता या ठिकाणी आमच्या साहित्य साहेब तुम्हाला सांगतो अध्यक्ष साहेब आदिवासी समाजामध्ये अगदी मी लहानपणापासून बघितले ते ठरवतात ते करून दाखवतात अशा पद्धतीचं एक आदर्श व्यक्तिमत्व आदिवासी समाजामध्ये आहे तुमच्या अपेक्षा नक्की पूर्ण होतील अशा पद्धतीने मी माहिती या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि अध्यक्ष आता केले हे भारतीय जनता पार्टीचे वास्तविकांतर समाजामध्ये काम करत असताना ज्यावेळेस अध्यक्ष साहेब दसरा मेळावा घेत असतात आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे आज समाजाचा त्यांचा हा दुसरा कार्यक्रम सरळगाव या ठिकाणी एक समाजाची सण अशा पद्धतीने समाजाचे कार्यक्रम घेत असतात आणि हेच कार्यक्रम मिळवले अध्यक्ष साहेबांचा कुठे मोर्चा असेल कुठलाही कार्यक्रम असो ज्यावेळेस समाजाचा कार्यक्रम असेल त्यावेळेस मी एक समाजाची बांधित्य म्हणून आणि आदिवासी समाजामध्ये एक कैलसवासी कृष्णराव म्हणजे साहेबांच्या नंतर जे नेतृत्व आहे ते त्यांच्या मार्गदर्शनाची सातत्याने मी त्यांच्या पाठीशी उभा असो मी जास्त काही बोलणार नाही मी माझ्या बांधव कुटुंबाच्या वतीनं आणि जुन्नर तालुक्याच्या रनरागिणी सह आशाताई मुचके यांच्याही वतीनं माहिती वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय वय आपण जे सर गावच्या सहलीसाठी आलेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादीने आपल्याला हे दर्शन लागतं कोकणमध्ये त्या आदरणीय रांडे आणि त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी मला वाटतंय साहेबांनी जशी आंबाटकी लढावली लोकांनी जसं प्रेम ठेवलं आणि पंचवीस हजार मतं घेतली त्याचप्रमाणे योग्य आलाच तर माई आज वाढदिवस हो। हो, हो। आहे या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या घरी त्यांचा वाढदिवस साजरा होतो कृपया या ठिकाणी महिला आरक्षण येऊ पुरुष आरक्षण आदरणीय नामकडे साहेबांच्या अफक्ति आहे असे वादानी महिला आरक्षण आलंच तर माईताई आहे आणि पुरुष आहे तर लांडी साहेबांवर पर्याय आणि जर आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला लांडे कुटुंबाशिवाय पर्याय नाही आणि समाजासाठी त्यांनी आख कुटुंब समाजासाठी वाहून घेतलंय म्हणून तुम्ही आम्ही मित्रांकडून विचार करावा आणि इथून तुमच्या काम करतात हे हा लांडे कुटुंबाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि उदय या ठिकाणी समजा ते आरक्षण अलग ते समजा निवडणुकीचा प्रश्नच नाही ते पद गोष्टी निवडून येणार नाही तुमच्या आमच्या आशीर्वाद म्हणून या ठिकाणी अधिक जास्त न बोलता या ठिकाणी माहिती आहे ना केवळी गावचे सरपंच विदमा सरपंच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय आज या ठिकाणी कोकल सहलीच्या निमित्तानं लांडे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत आणि या सहलीचा औचित्य साधून आमच्या भगिनी माहिती यांचा वाढदिवस आज इथं संपन्न होत आहे खरं पाहिलं तर सालाबाग प्रमाणे याही वर्षी ही सहल हाच वाढदिवस आणि तमाम बंधू आणि भगिनीनो महिताच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वजणांनी त्यांना गोडगोड अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत परंतु वेळेस साहेबांनी अकराव्या फेरीपर्यंत पर्यंत तालुक्याला घाम पडला होता या ठिकाणी लांडे साहेबांनी जी आयोजित सण साल, साधाव्याप्रमाणे यावर्षी पण घेतली त्या वर्षी आम्ही दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण आलो लांडे साहेबांना आणि माई ताई लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना वाढदिवसाच्या अधिक शुभेच्छा देतो त्याच पद्धतीनं नाही तर आता लीडायचं येणाऱ्या जिल्हा परिषद लालच चर्चा झाल्याप्रमाणे नव्याण्णव टक्के लेडीज आरक्षण असणार आहे आणि विजयी उमेदवार आजच एक बापूर आपला विजयीचा साजरा करत आहे तर नक्कीच या विजयी उमेदवारांना त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना भरभरून अशा गोलगोल शुभेच्छा देतो आमच्या देवळे ग्रामस्थांच्या वतीनं माहिती वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद सर्वात प्रथम सर्वांना मनापासून नमस्कार आणि सगळ्यांना जय मानाच जय आदिवासी तुम्ही सर्वजण सालाबादाप्रमाणे माझ्या वडिलांकडे इथे सहलीसाठी येता सांगायचं तात्पर्य म्हणजे माझा वाढदिवस ज्या पद्धतीने साजरा केला जातो तो आता चार चौघामध्ये साजरा करण्याची मजाच राहत नाही जेवढे आपण सगळे एकत्र म्हणून वाढदिवस साजरा करतो सहज कशी असावी तर अलिबागला नसावी कोकणामध्ये सुकट भूमी आणायला जाणारी असावी कारण <ख़़़़़़़़़़़़़�> या सली आपण सगळे एकत्र येतो मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे सोळा तारखेला माझा वाढदिवस असतो तर सतराला वाढदिवस करण्याचे ठरवलं आणि सोळाला सकाळला सहल येण्याची ठरवली पण पावसाचा जोर एवढा होता की आपली सहल थांबली तेव्हा पण थांबली नाही पण आपण थांबणार नाही आहोत आपण पुन्हा आपली सहलीची तयारी करून आपण आज या सहलीसाठी सरळ गावला आलेलो आता साहेबांनी जसं सांगितलं लांडे कुटुंबाने नेहमीच समाजासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे मी केवाडी गावची सरपंच आहे माझ्या रांडे कुटुंबाचे जेवढे म्हणजे त्यांनी इथे परिश्रम केले त्यांनी जे काम केलं त्यामुळे आज मी केवाडी गावमध्ये सरपंच आहे आमचे चुलत शास्त्र असतील शास्त्र असतील शेवटच्या श्वासापर्यंत करणार कोणतीही मदत लागली गरज लागली आज आपण बघतो की इलेक्शन झाल्यानंतर किंवा इलेक्शन होईपर्यंत सगळे सगळेच अधिकारी येतात सगळेच कार्यकर्ते सगळेच एकजुटीने कामाला लागतात पण आपण बघतो आता चार पाच वर्ष आपले इलेक्शन नाही काय नाही पण पाच वर्ष होतील आता मी आलं कस आपण सलग आपण सहलीला येतोय यात कोणता हेतू नाही बस एक आनंद घ्यावा आपल्या माणसांनी आपल्या माणसांनी कुठेतरी बाहेर फळवा या ह्याने आपण सर करत असतो आणि मला खरंच दानेसाहेबांचा आभार मानावं वाटत की त्यांनी या ही नेहमी ते आयोजन करतात तर आपल्या माणसांची कुठेतरी एक सहल आणि एकत्र मिळून मिसळून एक, एक आनंद साजरा करता येतो त्यांचा पुनश्य आभार मानता आणि आपण इथे आणि कोकणातील सहलीच नियोजन या वर्षी मला वाटत आहे आणि पावसाच्या जवळजवळ सात मे पासून पाऊस सुरू होता आम्ही तेव्हा सहल केव्हायची मृग नृग नक्षत्रामध्ये सहलीचं नियोजन करायचं असत परंतु पावसाअभावी सतरा तारखेला केलेलं नियोजन आणि मग आम्ही पूर्वीचे वीस वर्षापूर्वीचे मित्र आता जे आई आम्ही फोनवर चर्चा करून ठरवलं की पाऊस किती जरी पडला पूर जरी आला तरी आपली या सगळी व्यवस्था केली माझ्या तुमच्याकडे सोय काय म्हणजे माझ्याकडे तीन सेड आहे एक दोन आणि तीन हजार लोक जरी आली तरी देवायची व्यवस्था त्यांची व्यवस्थित होईल मागच्या सारखी धावपळ होणार नाही त्यामुळे कुठे पाऊस पडला तरी मंगळवारी सहरी घेऊनच यायची आणि त्या अनुषंगाने सहलीच आयोजन केलेला आहे रात्रीपर्यंत आमचा आज वाय होत आणायची कि नाही आणायची कि नाही आणायची रात्रीभर पाहू शकता पाहुणे सहा वाजता फोन आला म्हटला तुम्ही निघा सगळं नियोजन झालेलं आहे त्या अनुषंगाने सहरीचं नियोजन झालं आणि त्या सहरीचा लोक कुटुंबाला घेऊन फिरायला जातात नातेवाईकांना घेऊन फिरायला जातात एकमेव महाराष्ट्रामध्ये असे कार्यकर्ते आहेत तुमचे नेते देवराम साहेब लांडे माझी आई कि ते समाजाला घेऊन फिरायला जातात हे तुमचा उष्ण फार महत्वाचा आहे पुस्तक फिरायला जात नाही तर तुमच्या सुखात तुमच्या दुःखात ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्रसंग येईल त्या त्या ठिकाणी ते हजर असतात युट्यूबला सगळं आम्ही पाहतो <गणाँगा> एकही दिवस असा जात नाही आमचा नाही खाली कोकणातील लोकांचा माझे मित्र की संध्याकाळी जेवल्यानंतर झोपतानी आदिवासी वादळ न्यूज चॅनल पाहिल्याशिवाय झोपत नाही एक संपूर्ण महाराष्ट्रामधील आख्यायिका आहे त्यामुळं जुन्नर पुरता हा विषय मर्यादित राहिला नाही परवा प्रसंग घडला आवळीच्या वेळीला ऍक्सिडेंट झाला आमच्याकडे पण भरपूर नैतिक आले बात जेव्हा मला एका माणसाचा फोन आला आहे म्हटलं जुन्नरला ना असा झालंय मी त्यांना फोन केला के ते पुण्याला होते पुण्याला असतानी देखील टोकोडा पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टरला फोकून सांगितलं ती माझी माणसं आहेत जरी ती मुंबई तालुक्यातील असती तर ती माझी माणसं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये जर काय करायचं असेल तर विचार करून करा एवढा सज्ज डब त्याने टोकोडा पोलीस स्टेशनला दिला असं कोणीही करत नाही आणि त्यामुळं साहेब होते याच्या मागे त्याच्यानंतर समाजाला तारणारा एकमेव माणूस आहे थेट त्याच्यानंतर समाजाला तारणारा माणूस नाही त्यामुळं तुम्ही या, या माणसाची साथ सोडू नका ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्रसंग असे काही धावतात त्या अनुषंगाने आमचं नाकाकडला आम्ही याही झालो माझी मुलगी दहा वर्षापूर्वी शब्द दिला होता शब्द कोणी कोणता पाळत नाही आम्ही दोघांनी मित्रांनी पाळला दिला दिला कोरडी दिली दिली तेव्हा लहान होती मुलं शब्द पाळून आमचं नातेसप्त झाले लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षात इलेक्शनला राजकारणामध्ये उतरावला आणि केवाडी गावचे सरपंच बनवला लोक नियुक्त खूप खूप धन्यवाद लोकांना यावंस वाटत आणि त्या अनुषंगाने एक एक पाऊल पुढे टाकत टाकत तुम्ही तर आता मदतच मारले आहे की जिल्हा परिषद आरक्षण पडला तर जिल्हा परिषद आरक्षण पडल्यानंतर जिल्हा परिषदेला माझ्या मुलं उभे करणार खूप खूप मला धन्यवाद वाटतं अजूनही पुढे जाऊन तुम्हाला सांगतोय जर जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे सदस्य झाली माझी मुलगी तर त्या कार्य होणारे काम होणारे ज्याप्रमाणे माझे करतात त्यांचा वारसा त्यांची सुनबाई माहिती लांडे पुढे नाही शे तुम्हाला मी शब्द देतो आणि माझ्या शब्दाला माझ्या मुलीच्या शब्दाला जावयाच्या शब्दाला याच्या शब्दाला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात माझ्याकडे आलेले पाहुणे घाटा खाल्यानंतर माझे पाहुणे आणि माझे पाहुणे रिकामे जाऊ नये उपाशी जाऊ नये म्हणून माझ्या परिणाम जे काही तुम्हाला अन्नदानाच काम करणार आहे ते तुम्ही योग्य प्रकारे घ्यावा कोणी न जेवता जाऊ नये जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये असे मी आमच्या गिरे परिवाराच्या वतीनं दांडे परिवाराच्या वतीनं आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करत आहे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद असेच पंचवार्षिक योजना असते मला तर वाटतं आणखी एक वर्ष साहेब तुम्ही या संपूर्ण समाजाला घेऊन या आणि याच्यानंतर माझी तुम्हाला विनंती आहे की वर्षातून एक केवाडीचा बाजार बंदराचा बाजार हा तुम्ही केवाडीला तुम्हाला जेवढ्या बंदराच्या गाड्या लागतील तेवढी देण्याची जबाबदारी माझी आणि एवढे बोलून तुम्हाला धन्यवाद देतो एवढे माझे शब्द संपवतो आणि आता जो साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो काही पुढील कार्यक्रम आहे तो त्यांच्या सर करावा जबाब तुमचा मी परत सलाम करतो असा प्रेम ठेवा कधी ना माझ्यावर शिवाजी आहे तोपर्यंत मी तुमच्यासाठी आज पण उद्या पण तुमच्यासाठी काही पण या ठिकाणी आणि आपल्याला ही जिल्हा परिषद काय येऊ द्या आपल्या लोकांचा अन्याय जर आपल्याला सांभाळत ना जिल्हा परिषद काय येऊ द्या बरं आपण लावला तुम्ही चांगली करा आमदार दिला तालुका होता आता जिल्हा परिषद आपण आहेत ना एवढंच आहे ते पुढे आपल्या बरोबर काय नको एवढी लय झाली लय झाली पंचवीस हजार मत तुम्ही आमदार केला दिली आणि मला जिल्हा परिषद सात ते आठ हजार सात ते आठ हजार त्याच्यामुळे मतांची काळजी करू नका अरे मी पडला ना मी आमदार आहे तुमचा मी आमदार आहे मी हे करतोय ना तुमचा उपकार नाही करीत लोकांनी तो त्याला पैसे वाटले त्यांना मत नाही घेतली मी तुम्हाला 1 काय रुपया दिला तुम्ही मला किती मदत दिले 25000 25000

त्यो कुरा भन्नुहोस् न